नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ता आपण जातोय बुर्दुलला मथुरच्या फार्म हाऊसवर. खूप कमेंट येत आहेत की मथुर दहा तारखेच्या मैदानात येणार की नाही, तर तीच अपडेट आपण घेऊया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अ, संपूर्ण अपडेट व्हिडिओमार्फत तुम्हाला मी देईल. चला तर आता आत्ता आपण जातोय बुर्दुलला.
तर मित्रांनो, आत्ता आपण आलो बुर्दुल गावामध्ये आणि समोरच तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील एक मोठं नाव एन डी शेठ पाटील यांचासुद्धा फार्म फार्म हाऊस आहे इथे बघताय समोर. अ, सध्या आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये एन डी शेठ पाटील दिसत नाहीत, परंतु हा इकडे फार्म हाऊस आहे. दिलदार मनाचा राजा माणूस आहे एन डी शेठ पाटीलसुद्धा. त्याच्यानंतर मित्रांनो पुढे आल्यावरतीच आता मथुरचा फार्म हाऊस येईल, तुम्हाला दाखवतो. बघताय मथुरच्या फार्म हाऊस जवळ आत्ता आपण मित्रांनो आलो आहे. तर हा आहे राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा फार्म हाऊस मित्रांनो, खास मथुरसाठी बांधला आहे. आणि मित्रांनो इथे घाटावरील घाटावरून सुद्धा राहुलभाई पाटील यांना भेटायला माणसं येतात, त्यांच्यासाठी सुद्धा इथे मित्रांनो भाईने चांगली अशी व्यवस्था केली आहे. बघताय समोर आपला सर्वांचा लाडका मथुरचा इथे पिकअप आहे आणि पुढेचा सुद्धा तुम्हाला थोडा व्ह्यू मित्रांनो व्हिडिओमार्फत तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो इथे समोर बघताय स्विमिंग पूल आहे आणि इथे पुढे राहण्यासाठी वगैरे व्यवस्था आहे. जे आर पी ग्रुपची मुलं आहेत किंवा घाटावरून वगैरे अ, भाईंना भेटायला माणसं येत असतात, त्यांची व्यवस्था खूप चांगली राहुलभाई पाटील यांनी केली आहे. दिलदार मनाचा राजा माणूस मित्रांनो, उगाच दादाने बोलत नाही, चांगली व्यवस्था आहे. आणि अजूनसुद्धा इथे थोडासा मित्रांनो बघायला गेलो तर काम चालू आहे.
तर मित्रांनो आता आहोत आपण मथुरच्या फार्म हाऊसवर. तर अपडेट अशी आहे की मित्रांनो मथुर थोडा आजारी आहे, त्याच्यामुळे मथुर दहा तारखेच्या मैदानात पायरासुद्धा झाला होता, परंतु या दहा तारखेच्या मैदानात मथुर आरामावरतीच आहे. जेव्हा कवर होईल त्याच्यानंतरच मित्रांनो मथुर घाटावरती येईल. स्वतः मी अपडेट घेतले आहे, त्याच्यामुळे मित्रांनो अं, जे मथुरप्रेमी असतील, बैलगाडाप्रेमी असतील त्यांच्यासाठी अपडेट आहे की मथुर आपला दहा तारखेच्या थोपटेवाडी मैदान असेल, अंगापूर मैदान असेल, कोणत्याच मैदानात दिसणार नाही.
तर मित्रांनो समोर तुम्ही बघताय मथुरचा पिकअप, याच पिकअपमध्ये मथुर घाटावरती पळायला जात असतो. आणि तुम्ही आता बोलाल की मथुर दाखवला की नाही, तर मित्रांनो मथुर थोडा आजारी आहे, त्याच्यामुळे मथुरची व्हिडिओ मित्रांनो मी केली नाही, कारण आजारी आहे मथुर. अ, इतका पण मित्रांनो आजारी नाही, परंतु थोडा आजारी आहे. दहा तारखेनंतर पुढच्या मैदानात नक्कीच मथुर दिसेल. अ, आणि दादांशीसुद्धा, शिवमदादांशीसुद्धा मी बोललो आहे, शंभर टक्के दहा तारखेनंतर जे मैदान असेल तिथे मथुर आपलं येईल. थोडा नॉर्मल मित्रांनो आजारी आहे, दहा तारखेच्या मैदानासाठी तेवढा रेडी नाही आहे, म्हणून थोडा अजून आराम करतो आहे. समोर जी तुम्ही नर्सरी बघताय, अ, गोटा बघताय, त्याच गोट्यामध्ये मित्रांनो मथुर. मित्रांनो मथुरची व्हिडिओ केली नाही, परंतु एक, अ, फोटो इतका आलो आहे तर परत प्रेक्षकांच्या कमेंट येतील की फो-, अ, व्हिडिओ का केली नाही. तर मित्रांनो मथुर थोडा नॉर्मल आजारी आहे म्हणून मित्रांनो व्हिडिओ केली नाही, परंतु मथुरचा तुम्ही फोटो बघताय, अ, फ्रेश आहे तसा मथुर. दहा तारखेच्या पुढे ज्या मैदानात दिसेल त्या मैदानाची नक्कीच अपडेट टाकेन. आणि दादांशी सुद्धा रा शुभमदांशी सुद्धा बोललो आहे. दहा तारखेच्या नंतर जे चांगलं कोणतं मैदान असेल त्या मैदानात नक्कीच आपल्याला मित्रांनो मथुर दिसणार आहे.
आणि मित्रांनो, मथुर दाखवला नाही याचं कारण की थोडा आजारी आहे, तसं ओके आहे मथुर, परंतु मित्रांनो परमिशन मित्रांनो घेतल्याशिवाय मी मथुरची व्हिडिओ करत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ केली नाही. परंतु मथुर पुढच्या चार पाच दिवसात नक्कीच तुम्हाला मैदानात दिसेल, परंतु या दहा तारखेच्या मैदानात मथुर दिसणार नाही. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि मथुर नक्की कोणत्या मैदान मैदानात येईल हे सुद्धा अपडेट देईल. हा दहा तारखेचा पायरा झाला झाला होता, परंतु मथुर तेवढा मथुर थोडा आजारी आहे म्हणून त्याच्यामुळे पायरासुद्धा कॅन्सल झाला आहे, नियोजनसुद्धा कॅन्सल झालं आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.